नमस्कार, MahaMTB मध्ये मी गायत्री आपलं स्वागत करते. आपल्यासोबत कॅमेऱ्यावर आहे ओमकार शेलार. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सावित्रीजोती ही मालिका अचानक बंद होत आहे. लॉकडाऊन नंतर एकामागून एक चरित्रात्मक मालिका बंद होण्यामागची नेमकी कारणं काय आणि प्रेक्षकांच्या आवडीनिवडी बदलत चालल्या आहेत का, याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. फुले दाम्पत्यांची जीवनगाथा मांडणारी पहिलीच दशमी क्रिएशन्स निर्मित सावित्रीजोती ही मालिका सोनी मराठीवर सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता प्रक्षेपित होत असे. 26 डिसेंबरला मालिका संपत आहे. यंदाच्या वर्षी 6 जानेवारीपासून या मालिकेला सुरुवात झाली होती. कोरोनामुळे लागलेल्या लॉकडाऊनमुळे बाकी मालिकांप्रमाणेच या मालिकेचं देखील कामकाज स्थगित झालं होतं. मात्र लॉकडाऊन संपल्यानंतर या मालिकेचं शूटिंग पुन्हा सुरू झालं होतं. अभिनेता ओंकार गोवर्धन याने महात्मा फुले यांची तर अभिनेत्री अश्विनी कासार हिने सावित्रीबाई फुले यांची भूमिका साकारली आहे. उमेश नामजोशी या मालिकेचे दिग्दर्शक आहेत. मालिकेत 1827ला ज्योतिरावांचा जन्म झाल्यापासून साधारणतः 20 वर्षांचाच कालावधी पूर्ण केला गेला असून अजून 40 वर्षांचा सामाजिक सुधारणेचा महत्त्वाचा कालखंड बाकी होता. त्यात सत्यशोधक समाजाची स्थापना, वेगवेगळ्या पुस्तकांचे लिखाण, महिलांसाठीच्या चळवळी हा क्रांतीचा खरा काळ निसटला आहे अशी हळहळ या मालिकेसाठी संशोधन सल्लागार म्हणून कार्यरत असणारे प्राचार्य हरी नरके यांनी आपल्या ब्लॉग पोस्टमध्ये व्यक्त केली होती. त्यांच्या या लेखनाला काही तासातच लाखोंचा प्रतिसाद देखील मिळाला. प्रेक्षकांना केवळ नवऱ्यांची लफडी, घरातल्या कुरघोडी आणि कौटुंबिक वाद यातच रस आहे की काय अशी अभिरुची असेल तर नवे विषय आणण्यास निर्माते धजावणार नाहीत. विशेष म्हणजे महिला प्रेक्षक वर्गाकडून सावित्रीबाईंची मालिका पाहिली न जाणे हे दुर्दैवी आहे अशी प्रतिक्रिया निर्माते आणि दिग्दर्शक महेश टिळेकर यांनी दिली. तर दुसरीकडे अशा मालिका सुरू राहण्यासाठी महाराष्ट्र सरकारने पुढाकार घ्यावा अशीही प्रेक्षकांची मागणी आहे. याबाबत संभाजी ब्रिगेडनेही ही मालिका सुरू ठेवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं सोनी मराठी वाहिनीसोबत चर्चा करावी अशी मागणी केली आहे. कारण ही लढाई केवळ मालिकेची किंवा प्रसिद्धीची किंवा TRPची नाही तर विचारांची आहे. इतिहासकालीन कालखंड किंवा व्यक्तिमत्वांवर आधारित मालिका मराठीत नियमितपणे तयार होत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित मालिकेलाही चांगला प्रतिसाद मिळाला होता. झी मराठीवर छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित स्वराज्य रक्षक संभाजी मालिका देखील चांगलीच चर्चेत होती. अनेक वर्षांपूर्वी पेशवाईतल्या व्यक्तिमत्वांवर आधारलेली रमा ही मालिका देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती.
कलर्स मराठीवर देखील माधवराव पेशवे आणि रमाबाई यांच्या आयुष्यावर आधारित स्वामिनी मालिकाही प्रेक्षकांना आवडली होती. स्टार प्रवाह वाहिनीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाची गौरवगाथा या मालिकेलाही प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला. रमाबाई रानडे यांच्या आयुष्यावर आधारित उंच माझा झोका या झी मराठीवरील मालिकेलाही चांगला प्रतिसाद मिळाला होता. संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित तू माझा सांगाती मालिका ही देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. त्यामुळं ऐतिहासिक मालिका प्रेक्षकांना आवडतच नाही असंही काही नाही, मात्र प्रेक्षकांची आवड आणि कथानक खुलवण्यासाठी तत्कालीन प्रसंगाला धक्का न लावता घेतलेली मेहनत याचा कस मात्र अशा वेळी लागतो हे देखील तितकंच खरं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला, ज्याच्यावर तुम्ही आता लाईव्ह बघत आहात, ते पेज नक्की लाईक करा. आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. धन्यवाद.